नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जिल्हाधिकारी कार्यालय पुणे इथं भरती आहे, कोणत्या पदासाठी आहे आणि काय शैक्षणिक पात्रता पाहिजे या सर्व डिटेल्स पाहण्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल लगेच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, जी जाहिरात निघालेली आहे ती जिल्हाधिकारी कार्यालय पुणे येथे निघालेली आहे. याच्यामध्ये विधी अधिकारी कंत्राटी पद्धतीने हे पद भरलं जाणार आहे. यासाठी नोकरीचं ठिकाण हे पुणे आहे आणि याची सॅलरी जी आहे ते 85,000 रुपये प्रति महिना ही सॅलरी राहील आणि सिलेक्शन प्रोसेस ही थेट मुलाखत इंटरव्ह्यूद्वारे सिलेक्शन प्रोसेस होईल. या संदर्भामध्ये जी शैक्षणिक पात्रता हवी आहे ती कायद्याची LLB किंवा LLM पदवी असणं गरजेचं आहे. उमेदवार हा सेवानिवृत्त जिल्हा न्यायाधीश अथवा समकक्ष पदाचा असावा. त्याचप्रमाणे उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा कायद्याचा पदवीधर तसेच सनददार आवश्यक आहे. त्यानंतर विधी अधिकारी या पदासाठी वकील व्यवसायाचा किमान 10 वर्षाचा अनुभव आवश्यक आणि उमेदवार महसूल तसेच पुनर्वसन अधिनियमांचे विषयाचे सखोल ज्ञान, सेवाविषयक, प्रशासकीय अशा सर्व प्रकारच्या कायद्याची स्थिती तथा चौकशी इत्यादी बाबत ज्ञान संपन्न असणे आवश्यक आहे. याशिवाय उमेदवारास मराठी, हिंदी व इंग्रजी या भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. आपल्याला जर अप्लाय करायचं असेल तर ईमेलद्वारे आपल्याला किंवा ऑफलाईनद्वारे आपल्याला अप्लाय करता येईल. तर यासाठी आपल्याला मेल ID सुद्धा दिलेला आहे, तो dropune@gmail.com याच्यावरती आपल्याला ॲप्लिकेशन सेंड करायचं आहे. किंवा जर आपल्याला डायरेक्ट अप्लाय करायचं असेल तर आपल्याला त्याकरता पत्ता सुद्धा दिलेला आहे. जिल्हा पुनर्वसन अधिकारी कार्यालय, ए विंग, तळमजला, जिल्हाधिकारी कार्यालय पुणे, पिनकोड 411001. आणि ही जी जाहिरात आहे ही मूळ पुणे गव्हर्नमेंटची जी ऑफिशियल वेबसाईट आहे www.pune.gov.in याच्यावरून प्रसिद्ध झालेली आहे. या व्यतिरिक्त अर्जाचा नमुना आणि इतर सर्व काही माहिती जी ऑफिशियल जाहिरात आहे त्याच्यामध्ये दिलेली आहे आणि ती PDF आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण दिलेली आहे, तिथूनही आपण ती डाउनलोड करू शकता. या व्यतिरिक्त आपल्याला काही शंका असल्यास कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा, जेणेकरून आपल्याला हवी असणारी माहिती इथे देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.